नमस्कार मित्रांनो, मी युवा मंच प्रतिनिधी सागर शिर्के तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की अगोदरपासूनच ज्यांच्याकडे शेळी पालन आहे, पोल्ट्री फार्म आहे, तर अशा लोकांना N L M मध्ये अर्ज करता येतो का? तर आज आपण ह्या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या गोष्टीमध्ये जर तुम्हाला काही बाबी जर लक्षात घ्यायच्या असतील तर त्यामध्ये सर्वात प्रथम बाब तुम्हाला लक्षात घेणं जास्त गरजेचं आहे, ती म्हणजे की ज्यांचे पोल्ट्री फार्म किंवा शेळी फार्म हे मोठे आहेत आणि ज्यांची नोंद ही सरकारद्वारे झालेली आहे किंवा असेल, तर अशा लोकांना N L M मध्ये अर्ज करता येणार नाही. ठीक आहे, ही एक महत्त्वाची बाब आहे आणि वेगळी बाब आहे. मात्र त्याचबरोबर एक दुसरी महत्त्वाची बाब देखील अशी आहे की ज्यांची एक शेळी पालन असेल, पोल्ट्री फार्म असेल, एका छोट्या स्तरावरती आहे आणि अशा लोकांना म्हणजे ज्यांची नोंद ही सरकारद्वारे नाही आहे किंवा त्यांनी कोणतीही सरकारची जी स्कीम आहे अशा माध्यमातून घेतलेली नाही आहे, तर नक्कीच अशा लोकांना जी N L M scheme आहे ती खूप संधीची आहे. तर नक्कीच मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांचं सरकारद्वारे नोंद नाही आहे अशा लोकांनी नक्कीच ह्या स्कीमसाठी अप्लाय करावं. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी अशी आहे की N L M मध्ये तुम्ही अर्ज करत असताना, मोठ्या योजनांसाठी तुम्ही अर्ज करत असताना मोठ्या रकमेसाठी तुम्हाला एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते असं आहे की N L M च्या स्कीमच्या माध्यमातून उत्तम संधी तर आहेच, त्याचप्रमाणे ज्या गरजा आहेत N L M साठी लागणाऱ्या तर त्या देखील तुम्ही पूर्तता करणं जास्त गरजेचं आहे. जसं की मोठ्या फार्मसाठी एका मोठ्या जागेची आवश्यकता असते, तर ही एक बेसिक नीड आहे, मात्र खूप इम्पॉर्टंट अशी ही एक गोष्ट आहे की जी तुम्हाला N L M मध्ये कव्हर करायची आहे. तर नक्कीच मित्रांनो, N L M मध्ये जे अर्जदार आहेत ते अशा पद्धतीने अर्ज करू शकतात की ज्यांची नोंद सरकारद्वारे नाही आहे आणि जे छोट्या स्तरावरती स्वतःचं काम करत आहेत, अशा लोकांना एक मोठी संधी आहे N L M मध्ये काम करण्याची, स्वतःच्या अनुभवाच्या जोरावरती काम करण्याची एक उत्तम संधी आहे. मी सागर शिर्के, युवा मंच प्रतिनिधी. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.